बातमी निलेश राणे यांच्या संदर्भातील. निलेश राणे यांच्याकडून भावाला सल्ला देण्यात आलाय. देणारी पोस्ट डिलीट करणारी फडणवीस यांच्यासोबत नितेश राणे यांनी जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलेलं होतं आणि याच वक्तव्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी सल्ला दिलेला होता. मंत्री नितेश राणे यांनी पोस्टवरती मिश्किल प्रतिक्रिया दिली. नितेश राणे यांच्या मिश्किल प्रतिक्रियेनंतर निलेश राणे यांनी पोस्ट डिलीट केली आहे. मंत्री नितेश राणे यांनी आपल्या भावाला सल्ला दिलेला होता. मंत्री नितेश राणे यांनी पोस्टवरती मिश्किल प्रतिक्रिया दिलेली होती आणि ही पोस्ट आता त्यांनी डिलीट केलेली आहे. निलेश राणे यांच्याकडून ती पोस्ट डिलीट झालेली आहे. नितेश राणे यांनी वक्तव्य केलेलं होतं. फडणवीस यांच्याबाबत नितेश राणे यांनी जाहीर सभेमध्ये वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच वक्तव्यावरून निलेश राणे यांनी आपल्या भावालाच म्हणजे नितेश राणे यांना सल्ला दिलेला होता आणि ट्विटवरती रिट्वीट करत पोस्ट देखील केलेली होती आणि ती पोस्ट आता निलेश राणे यांनी डिलीट केली आहे. फडणवीस यांच्यासोबत नितेश राणे यांनी जाहीर सभेमध्ये एक वक्तव्य केलेलं होतं आणि याच वक्तव्यावरून चर्चा निर्माण झाली होती. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, निलेश राणे यांनी नितेश राणे यांना सल्ला दिला आणि ती पोस्ट आता त्यांनी डिलीट केलेली आहे.
नक्कीच तेजस, आपण तर नितेश राणे यांनी एका कार्यक्रमामध्ये एक, एक वक्तव्य केले होते, त्यावरती निलेश राणे यांनी नितेश राणे यांना एक सल्ला दिला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर नितेश राणे देखील त्याला उत्तर दिलं होतं आणि त्यानंतर आता Shiv Sena आमदार निलेश राणे यांच्याकडून ती पोस्ट डिलीट करण्यात आलेली आहे. मंत्री नितेश राणे यांना सल्ला दिल्यानंतर ती पोस्ट आता आपण तर या ठिकाणी डिलीट करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis बाबत नितेश राणे यांनी जाहीर सभेत एक केलेले वक्तव्य केलेले होते आणि त्या संदर्भात ही पोस्ट होती आणि आता निलेश राणेंनी या वक्तव्यावरती मंत्री नितेश राणेंना त्या संदर्भात सल्ला देखील दिला होता आणि त्यावरती मंत्री नितेश राणे या पोस्टवर दिली होती, मिश्किल प्रतिक्रिया दिली होती आणि नितेश राणेंच्या मिश्किल प्रतिक्रियेनंतर निलेश राणेंकडे पोस्ट ही डिलीट करण्यात आलेली आहे. ठीक आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.